काय रे पिंट्या, लक्ष कुठं आहे तुझं? जरा मन लावून काम कर. पिंट्या, तुझ्या मनात काय चाललंय ते कळते मला.
अण्णा, तुम्ही बी शेतात राबून एक प्रकारे देशाची सेवाच करताय ना? तसं मला बी सैन्यात भरती होऊन देशाची सेवा करायची आहे.
असं? मग कर की तयारी, तुला कोण नको म्हणते?
अहो अण्णा, पण त्यासाठी एका चांगल्या अकॅडमीत जायला पाहिजे.
हम्म, त्या अकॅडमी बिकॅडमीसाठी माझ्याकडे काय पैसे नाहीत. तू काय करणार असलास तर कर. अरे पिंट्या, पिंट्या.
काय झालं अण्णा?
काय नाही, पोरग सैन्य भरती करतेल्या अकॅडमीत जायचं म्हणते, पर भरमसाठ फी भरण्याची ऐपत नाही आमची.
अहो एवढंच ना, काळजी कशाला करताय? आपल्या हक्काची बळीराजा करिअर अकॅडमी आहेच की. तिथं अगदी माफक दरात भरतीसाठी परिपूर्ण प्रशिक्षण दिलं जातं. अहो आत्ता कुठं तो दहावी पास झालाय आणि पुढचं शिक्षण म्हणतो अकरावी बारावी तिथंच करू शकतोय.
बरं आहे बरं आहे, पर माझं पोरग भरती होईल ना हो तिथं?
अहो टेन्शनच सोडा, Maharashtra त सर्वात जास्त रिझल्ट देणारी अकॅडमी आहे ही. आतापर्यंत सर्वात जास्त पोरं भरती केल्यात, तेही विनावशीला.
असं? मग आताच नाव नोंदवतो.
बळीराजा ही आहे दोन राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित एकमेव अकॅडमी. इथे तुम्हाला मिळेल police, army, air force, navy व एन डी एचे भरतीपूर्व प्रशिक्षण, तसेच सोबत सैनिकी प्रशिक्षण देणारे सेमी इंग्रजी स्कूल, त्याचबरोबर स्वतःचे प्रशस्त असे मैदान, तज्ज्ञ व कुशल मार्गदर्शक, नियमित शैक्षणिक प्रेरणादायी प्रशिक्षण, मुलामुलींची राहण्याची स्वतंत्र व्यवस्था, ग्रंथालयाची सोय, वैयक्तिक लक्ष व मार्गदर्शन, व्यक्तिमत्व विकासावर भर, उत्तम पोषक आहार व व्यायामशाळा. आमची संपूर्ण अकॅडमी आहे सी सी टी व्हीच्या निगराणीत. शिवाय भरतीसाठीचे सर्व कोर्सेस उपलब्ध.
पिंट्या चल.
कुठं?
अरे तुला ॲडमिशन घ्यायचं आहे ना हो? मला एका चांगल्या अकॅडमीचं नाव समजले.
अहो अण्णा, अशा लई बोगस अकॅडमी आहेत. मला फक्त बळीराजा करिअर अकॅडमीतच ॲडमिशन घ्यायचं आहे.
अरे तिथंच जायचं आहे आपल्याला. या बळीराजाच्या लेकाचं बळीराजा अकॅडमीतच ॲडमिशन होणार.
तुम्हालाही सैन्यात वा पोलिसात भरती व्हायचंय? मग वाट कसली बघताय? आजच बळीराजा करिअर अकॅडमीत आपला प्रवेश निश्चित करा. बळीराजा करिअर अकॅडमी, मुख्य कार्यालय, म्हसोबा मंदिर, Gangapur, तालुका भुदरगड, जिल्हा Kolhapur. संपर्क झिरो दोनशे बत्तीस बेचाळीस पस्तीस तीनशे सात.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी पंचवीस चौऱ्याण्णव नव्याण्णव सत्याहत्तर, नव्वद सत्त्याण्णव सत्त्याण्णव चव्वेचाळीस चव्वेचाळीस. अधिक माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजवर अथवा Baliraja C A at the rate Gmail dot com वा W W W dot Baliraja academy dot in यावर संपर्क साधा. भरतीच्या वेळी येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांवर करूया मात, कारण बळीराजा अकॅडमीची आहे तुमच्या स्वप्नांना साथ. Baliraja career academy.